नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या केल्या तर आपल्या घरात नक्कीच सकारात्मक बदल घडून येतील आणि सुख, शांती व समृद्धी नांदेल. नंबर एक, प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. याचा परिणाम असा होतो की अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात, बाहेरून येणाऱ्या शक्ती आत येत नाहीत. दोन, दारात गाय आल्यास तिला भाकरी किंवा चपाती न टाकता हकलू नये, कारण गाय आपले गृहदोष आणि संकटे दूर करत असते. तीन, घरातील शिळे अन्न मुक्या जनावर किंवा कुत्र्यास टाकावे, यामुळे महायज्ञ केल्याचे दान मिळते. चार, घरातील झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. पाच, तिन्ही सांजेला या गोष्टी कुणालाही देऊ नयेत. मीठ, पैसे, झाडू, कारण या वस्तू लक्ष्मीकारक असतात. सायंकाळची वेळ लक्ष्मी येण्याची असते. सहा, दूध, दही, ताक या वस्तूसुद्धा लक्ष्मी स्वरूप असतात. सायंकाळच्या वेळेला या वस्तूही कुणाला देऊ नयेत. सात, मीठ सांडल्यावर त्यावर पाय देऊ नये, ते भरून पाण्यात टाकावे, कारण मीठ समुद्रापासून मिळते आणि लक्ष्मीसुद्धा समुद्रातून उत्पन्न झालेली आहे. मिठावर पाय देणे हे लक्ष्मीवर पाय देण्यासमान आहे. आठ, दारात कुणी पाणी मागत असेल किंवा मुके जनावर तहानलेले असेल तर त्यास पाणी द्यावे, हे खूप मोठे पुण्यकर्म आहे. नऊ, रस्त्यावर अंध अपंग व्यक्तींना मदत करा. विकलांग व्यक्तींना मदत करण्याने आपल्याला पुण्य मिळते. दहा, आपल्या घरातील देव्हाऱ्यात एक कलश जरूर ठेवा. तो भरून त्यावर सोललेला नारळ ठेवावा. कलश डाव्या बाजूस व दिवा उजव्या बाजूस ठेवावा. अकरा, खाण्यापिण्याची बंधनं पाळली नाही तरी चालतील, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावा. परिणामस्वरूप लक्ष्मी स्थिर राहते. बारा, रात्री जेवताना एक घास बाजूला ठेवा व हात धुण्याच्या वेळेस तो बाहेर टाका. यांनी आपल्या घरातील वास्तुपुरुष प्रसन्न राहतात व घरात काही कमी पडत नाही, समृद्धी व भरभराट राहते. या होत्या घरामध्ये शांतता आणि लक्ष्मी सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी. वरील माहिती आपल्यास कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.